नमस्कार मित्रांनो Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम मस्त असणार आहे. तसे रोजचेच व्हिडिओ आपले मस्त राहतात ते. आणि आज काय बनवलंय एकदम मस्त अख्खी कोंबडी बनवली चिकन.
थांबतो अरे थांब नीट बसतो तोपर्यंत.
सो हे बघा मम्मीनी बनवलेली आहे. काय चालू आहे तुझं?
त्याला खायचंय.
तू काय चिकन लेग पीस झाला काय
पुढं पुढं सरकून दाखवा ना ओ
मैं खाऊंगा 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 मैं इसको खाऊंगा.
ओ थांबा ही अशी आहे तंदुरी चिकन अ, ची कोंबडी.
आखी कोंबडी बनवली आहे मस्त पैकी ती पण आपल्या मी सुवर्ण चॅनल वरती जाऊन बघा मी कशी बनवली कशी नाही, बरोबर की नाही विनू?
आखी कोंबडी बनवलेले
हा मम्मीचं चॅनल ज्यांना कोणाला माहिती नाही त्यांनी लवकरात लवकर जाऊन
हा.
याच्यात याच्यात जास्त कष्ट मम्मीचे आणि माझे बस मला कोण
सबस्क्राईब करा हम्म.
नाही नाही आमच्या तिघांचे कष्ट आहे याच्यामध्ये.
सांगत नाही. हो,
ऋतू पण आहे ऋतू पण आहे.
कसं तोड झालं पाहिलं का वहिनीचं एकदम भारी.
भरपूर तिथे भांडे घासण्यातच तिचे दिवस गेले हे कापून दे ते कापून दे.
हो मी पण होतो.
नाही ए मम्मी नाही नाही यांनी लय त्रास दिला मला.
हा हा सांगायला.
नाही लय त्रास दिला यांनी मला. हा यांनी हा म्हणतो असं बनवा तसं बनवा तसं बनवा असं
काय त्रास दिला?
अरे बघ आश्चर्य होतो मी.
बनवा. मला असं करावं लागायचं असं करावं लागायचं असं करावं लागायचं. मला सध्या तू पहिले घरी जाय
तुम्ही जा तुम्हाला सांगू का तुमचं कोणाचंच नाही ऐकेल मम्मीने मम्मीच्या मनाने केलंय.
हा हा आचार्य नाही हा आचार्य असं तर काय अवघड झालं असतं मग लय
अरे
लय अवघड
हा लोकांना शे-
कसं राहतं थोडस चालूच राहतं पोरांचं.
तंदुरीच्या जागी हाडच बघायला भेटले असते आपल्याला तंदुरीच्या जागी हाडच बघायला
काय? आणि सुकी सुकी चिकनची भाजी पण बनवली आहे या ठिकाणी.
डाय काळ झाला असता काय हम्म
तुम्ही बघू शकताय.
याची पण रेसिपी पोस्ट आहे ऑलरेडी
हा.
हम्म.
पोस्ट झालेली आहे का सुकी
हा मग
तर आता श्रावण महिना आपला थोड्या दिवसांनी चालू होईल ना तर श्रावण महिन्यात खाता नाही येत म्हणून आता खाऊन घ्यायचं.
चिकनची भाजी
धबकेबाज.
श्रावण महिना मा
धडाकेबाज
अगं बाई मला लागलेलं तू काय चाललं तिला
तुला याद करना है श्रावण महिना मा तुला याद करना है याद करना है रात तुला प्यार करना है आज चिकन है चिकन आ, आ, आ.
भाऊ आता गप खाऊन घे ना. हम्म. हे बघा ही आमची यमुडी बघा
हम्म.
त्याला पण ताट दे रे
पिवडी धर तुला धर
खाऊन बसली ती.
तिला आवाज द्यायची मी फक्त विषय ते बघा ते बघा ते बघा ते बघा
पिऊ धर तुला धर लवकर लवकर ये.
हा
चालू आहे बरं का तिथं चांगला सारखा चालू आहे आल्यापासून.
धर हा.
नाही नाही ती रोजच चिकन खाते.
बस बस खाली खाली बस.
हा आम्ही त्यासाठी चिकन आणतोच.
आई उभा ना पिऊ.
पिऊ तू पण श्रावण महिन्यात खिचडी काय बरं का? हा जास्त येड्याने करायची नाही. तिला मागाशी मी एक पीस दिला म्हणजे.
संदीप तो पडदावर रे ती लाईट चमकत आहे.
तिने
हा ओके.
बस बस बस.
याला पडदा वाडा लावला हा पडदा नाही पाईप काढून घेशील तू.
ते ओ भाऊजी ते पाईप निघन खाली
हा.
अ अ, भाऊजी आणि मी तुम्हाला सांगू का एक मित्रांनो मला हे वाईट ह्या गोष्टीच वाटतंय.
लूज आहे
ही वहिनी आहे ना वहिनी ही वहिनीला मी आहे ना किती वेळापासून सांगतोय वहिनी केस विचारा बरं का नुसतं असा फुगा झालाय.
मम्मी विचारले पण मम्मी बाबा
केस विचारा बरं का नुसता असा फुगा झालाय. तर वहिनीने अजून पण केस विचारले नाहीये.
मम्मी विचारले
वहिनी कॅसवर फुगे विकत होते मग नाही आता कॅसवर फुगे नाही का?
मित्रांनो इथं सगळ्यांचं लक्ष फक्त चिकनवर जिथं मला लागलं त्याच्यावर कोणाचंच
अ, विचार
हा ना माझ्या आदित्य
लक्ष नाही.
अरे हा
आदित्य पडला आज गाडीवरून.
आदित्यचा आज पडला गाडीवरून ऍक्सिडेंट झालाय
त्याचं कारण म्हणजे
नाही माझं.
काय नाही त्याला आपण
संदीप
आदित्य इकडे आदित्य दाखव चेहरा.
आधी कारण कोणी भाऊ
थांब थांब.
बरं आदित्य आदित्य माझा पडला गाडीवर.
काय पाय साळलाय माझा.
थांब रे बघ. अरे काय हे पूर्ण हे झालं झूम.
थांब ना एक मिनिट.
हा दाखव.
इथं लागले इकडं साळले
हा.
हा म्हणजे पडपड
इथं साळले डोळा वाचला माझा.
हा डोळा बघा.
हा
डोळा वाचला माझा डायरेक्ट साळता साळता.
हा ना बिचारे.
आता या डोळ्याने डोळा मारा
स्लिप झालं. गा आपली प्लॅटिना गाडी आहे ना तिचे ब्रेक फेल झालेत.
जरा
नाही हो ब्रेक फेल नाही झाली.
आणि हे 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 संदीप भाऊ वाकचौरे हसत होते त्यांना.
मी काय माझ्या गाडीचं काम का नाही करत माहितीये का? कोणी घेऊन जातो बरं का? पेट्रोल नाश होतं. त्यामुळे मी आता उद्या काम करतो. पण सगळ्यांना सांगतो की माझ्या गाडीचं कामच नाही केलं
नाही माझं म्हणणं एक आहे आता सध्या पावसाळा चालू आहे म्हणून गाडी हळू चालवा कारण की गाडी स्लिप होत असते.
हा.
आमची झाली तुम्ही काळजी घ्या तुमची. परत नको काय जास्त व्हायला.
बघा आधीचा डोळा बघा. डोळा बघा व्यवस्थित.
हा ना
हा, इथं.
हा.
इकडे आता मलम लावतो
हो ना.
नको नको.
तेव्हा माझे रेसिपी
मी त्याला आल्या आल्या विचारलं बरं का आद्या तुला
तो फोटो कुठे आहे?
आ आ आ
काय झालं
काही विचारलं नाही
पायाला लागलेला
हसले.
काहीच विचारलं नाही हसत होता
फोटो कुठे आहे?
हा ले आता मम्मीने हे लावले तर काय दिसत नाही.
त्याला आहे ना मी वाळलेलं खोबरं आहे ना ते भाजून लावलं म्हणजे त्याच्याने लवकर खपली धरती. असं लावायचं पटकने. तेल हळद नाही लावायची खोप वाळलेलं खोबरं भाजायचं दगडावरती उगळायचं आणि मग ते लावायचं लगेच खपली धरती.
मम्मी तुम्ही ते गरम केलं ना मला वाटलं डायरेक्ट त्याच्यावर लावणार आहे का काय.
हम्म
आणि बघा मित्रांनो हे
अहो, असं लावायचं.
पण लागलेला फोटो कोण काढून ठेवतो मी नाही काढला असा कधी फोटो लागलेला वेगळ्याची कसं वाटतं ते?
बघा असं लागले त्या पायाला. त्यांनी काढून ठेवला.
जखम
काढलं त्यांनी.
तू काय काढला नाही म्हणजे?
जखम ते जखम येतो
लहान आहे तो समजतं का तुला?
हा.
तुझ्यासारखं आहे का तुझ्यामुळे झालंय ते आधी अजून पण म्हणतो तसं.
नाही, सचिन
परत कधी गाडी चालवते ना असं लक्ष ठेवायचं आपल्याला लागलं होतं फोटो बघून नाही का?
सचिन सर कोण होतोय
हा. म्हणजे मग गाडी हळू चालणार. तशी तर आदित्य हळूच चालवतो गाडी.
हा गाडी हळू चालव.
नाही गाडी
सचिन
पाऊस होता म्हणजे हळूच चालूच होतो.
गाडी सगळे साथ चालवतात
हे कापायचंय मला.
पावसाळ्यात आणि पावसाळ्यात स्लिपच होत.
हे कापायचंय का मम्मी?
हम्म.
हो एवढ्या नका तुम्हाला एकच चपात द्या
थांब बरं का का?
घरी जेवायचे.
घरी जेवायचंय
अरे तुझा मान ठेवायला आला तो आहे की नाही?
हॅपी बर्थडे टू you हे मला नाही mummy I don't know I don't know मला नाही कापता
अरे कोंबडीचा बर्थडे आज.
द्या इकडं मी
येत
I don't know काय बोलतो.
चाकू पाहिजे ना त्याला एक.
चाकू नाही लागत त्याला.
एवढं नाही इंग्लिश अरे थोडं थोडं बोलायचं बाबा. तर मित्रांनो खूप दिवसानंतर सचिन भाऊ ढोकळे हे घरी आलेले आहे म्हणजे येतात असतात पण दिसत नसतात ते
मम्मी तिचं माकड हाड असेल इथं.
थांब मी करते थांब.
हा
हे डॉक्टर होते पहिले.
कसं काय चुकून बरं.
पहिले डॉक्टर होते पहिले.
इथे बघा. ऋतू कुठं असतं माकडा?
हा पहिले
यो.
मलाच नाही माहीत.
तुला आता दाखवलं तिथे.
ही सगळे माकड हाड असतील तिचे बिचारीचे बत्तीस बत्तीस काय असतं
हा
किती?
ना ते.
सचिन भाऊ.
बत्तीस हाडं असतील.
बत्तीस जात नाही म्हणले तुम्ही बरं झालं.
नाही मेल
मग
एकच सोच असती.
किती असते?
इजा इजा किती तरपण चालली बघा ना.
व्हाईट वाला ते.
पिऊ एक सांग.
आंबट नाही लागत त्याला.
आज ही किती लोळली बघा किती मळाली. कालच आंघोळ घातली.
हा
मळाली म्हणजे ती बाहेर गेली ती
अहो
हे पावसामध्ये ती नव्हती गेली.
पावसामध्ये.
ती त्या गेटच्या बाहेर जातीच गेट उघडलं पण यांनी ना याला लक्षात नाही राहत. ती पिवटीला नेला असतो कोणी मग?
अहो मी बाहेर गेलो दरवाजा उघडत होता.
बघा ना माकड हाड आहे तिथं.
ती तशीच बाहेर फिरत होती. मी दरवाजा परत लावून घेता आतमधून. मी
हा.
त्या दोघींची
नंतर बाहेर दरवाजाला नका मारायला लागले. वैदीने बघितलं.
दोघींचं बघ ना काय माका ओय तंगडी
अर्धा तास बाहेरच होती ती.
अरे वा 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 तोडली मम्मीनी.
ओय पिऊ शेर खाय
तोडली तोडली.
अरे आताच
हे गेली गेली बरं का, गेली बरं का पिऊन.
धर पिऊ धर.
ताट दे सचिन.
सचिन ताट दे
बस खाली खाली बस. बस खाली.
कोणतं?
आता हे काढून देते ना.
हा. ते बघ ते
अजून सोडायला टाइम लागतो तुम्ही तेव्हा तिथं कंपनी द्या आपल्या युट्यूब फॅमिलीला.
हा ना सगळे सोडून राहिले मी त्याकडेच बघू राहिलोय.
थांब ना तू सोलती कशी तेच बघू राहिलं.
हम्म.
हा ना
सं
कारण की याला दोरा बांधलेला आहे ना तो पण आपला
आणि
हो
तो पण
मित्रांनो सगळ्यात प- सगळ्यात पहिले मी सांगू का मी अगोदरच खाल्लंय.
संदीपकडे दिली असती ना काहीच गरज नसती पडली
हे सुटणारच नाही याला काहीतरी लागन सोडायला.
एक तंगडे मी वेगळे आणले होते
हा मम्मीचा ब्लॉगचा व्हिडिओ चालू होता तेव्हाच खाऊन घेतले भाऊनी.
आम्ही सुरू झालो तुम्ही चालू द्या अरे
तेवढी मजा असते बरं का माझी. मग मम्मी मला म्हणते संदीप जर तू खाऊन टेस्ट करून बघ. मी टेस्ट करायला एक नंबर आहे ना. बाकी कोणाला टेस्ट कळत नाही.
हम्म, दुसरा अनिकेत.
हा, दुसरा अनिकेत.
हम्म.
फक्त त्याची बायको बनवून देते माझी मम्मी बनवून देते.
सचिनचं ताट घे ना इकडं.
आ, एकच नंबर.
काय?
चपातीचं ताट घे ना संदीप.
हा. सचिन तू चपाती नाही खाणार घरी जायचं ना जेवायला?
ते पुढे ते ताट.
खरं सांग.
नाही रे घरी एक
आधी ते कशी झाली भाजी?
सचिन सगळीकडे मान राखून येतो
नंबर एक नंबर.
सचिन भाजी भारी झाली ना?
सचिन भाऊ पहिल्यांदाच पहिल्यांदाच घरी मच्छ काय चिकन खायला आले बरं का?
एक नंबर तू साईडला येऊन थोडा
हो पहिल्यांदाच आला तो.
हा कशी झाली भाजी? विषय आहे का? थोडं तिखट पाहिजे का
पहिल्यांदा
त्यांच्या एवढी तिखट नसल.
वहिनी नाही मसाला आणा थोडा जरा मसाला टाकून देऊ.
हा त्याला तिखट भाजी लागेल.
तिखट लागते त्यांना तिखट तिखट.
हा तिखट लागते त्याला
सकाळी घरच्या माती तरी चालेल.
दे तिकडं.
मग डबा आणू का मसाल्याचा?
मसाल्याचा डबा सचिन सचिन भाऊ हे घे आईला आपण हॉटेलला खायची राहिलो होते आपल्याला आपण इथं खाऊ राहिलो आता घरी या.
नको काही गरज नाही. तू एकटं
थोडा तर बाहेर जाऊ खायला.
दोस्ती यारी देखो.
हा आमची दोस्ती आहे ना आठ वर्षाची बरं का. म्हणजे आता नवं वर्ष चालू झालं.
आठ वर्ष?
हा पण सचिन ना कधी कधी लय मार खातो माझा.
ये ना असं असं घोळका करून बसायचं असतं खायला.
नको नको मम्मी असं तोंड बघ
हाय का नाही?
ए तू माझा खातो का तू
ते गोळका आहे ना बाहेर बसावं लागतं तिकडं.
मार रे.
वावरांनी.
हा धर
कसा? कसा कसा कसा?
असं गोळका बसावं लागतं.
क- नाही हिने कसं केलं माहितीये का?
असा.
हम्म.
बाटलीचा गोळका दाखवला तिने.
आज मैंने ठान लिया है कि मैं हे खाके खाते सब कुछ देखूंगा
हा पिते पिते खाऊंगा.
धर संदीप.
मला आलं आम्ही खाऊंगा मम्मी आ, मम्मी मला माहिती आहे taste I
पिते पिते खाऊंगा. टेस्ट कशी सांगा बरं.
धरा चपाती.
love you mummy काय पण हे सगळं टेस्ट कशी सांग टेस्ट सांग ना
ए
काय म्हणले हे नेमकी?
भाभी
मेयोनीज किसको चाहिए क्या?
हा हे कुठं काय खातो आणि कधी काय खातो
मेयोनीज.
मेवणी?
हेच कळत नाही ही कोणती
मेवणी कायला?
मम्मी पण मगाशी मेवणी म्हणल्या बरं का मी मेवणीच
मेवणी
मेवणी कोणाची आता?
मेवणीच म्हणलं आणि
ते मेवणीच ते एक असतं बघ.
रोज ताट घे ना बाई इकडं.
कसं झालंय क्वालिटी कशी?
पुढच्या वर्षी सचिन सांग क्वालिटी कशी आहे
यांना ना
एक नंबर.
हे कसं लागलं?
मग काय केलं पाहिजे? मम्मीच्या रेसिपी चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघितला पाहिजे की नाही?
बघितलं पाहिजे का नाही जाऊ दे, आम्ही तर काय रोज रोज खातो.
बघितलं पाहिजे.
पण तुम्हाला वाटतं
आणि बनवलं पाहिजे की नाही घरी तसं?
मग विषय का? तसं पण आता आखाड चालू झालाय.
विषयच नाही. हा.
आण कोंबडी.
काप आणि खाय.
काप कोंबडी.
आणि काप आणि खाय.
आणि खाय आणि खाय
खान कोंबडी काप कोंबडी.
आणि कोंबडी आणि काप कोंबडी
कोंबडी
आणि कोंबडी काप कोंबडी कापून घेऊन येतो भाऊ आपण दुकानातूनच.
हम्म, मित्रांनो खरंच बरं का एकदम मस्त पैकी दोघं लय भामटे तुम्हाला जेवायला नाही बोलत माहिती आहे का?
अरे मी तर घरीच काप होतो अरे
पण जाऊ द्या मी बोलवणार आहे.
अरे.
ते मग
हा.
ते मम्मीने एवढं सुंदर बनवलंय का मग्न झाले खाण्यात.
मग ना
मग्न म्हणलं मग्न नाही म्हणलं.
मग तो मंगल कोण आता?
हे बघ.
तर मित्रांनो
मी कालच मस्त माणूस
यो तर बैलाची
हा हे तर लय बाहेर आहे.
चल विनू, तुला नाही जेवायचं का?
तर मित्रांनो तुम्ही जेवायला मस्तपैकी एकच नंबर
मला पण जेवायचं आता.
हो अरे हा जेवायला बरं का.
वा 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 हा हा
हा बघा बोलवलं सचिन शेवट आदित्य तू बोलवते का जेवायला
पीस दाखव त्यांना पीस दाखवून त्यांना
हा या जेवायला कारण की मला पाया लागलं म्हणून असं वाकडं बसले मी.
हा नाही
अरे असं आ-
आता समजू नका.
नाही कळालं तसं आपली युट्यूब फॅमिली एवढं पण हे नाही. काय सांगायचं?
तुमची किती दिवसाची इच्छा होती आखी कोंबडी बनवायची आखी कोंबडी बनवायची.
हा
आमची कोंबडी तर एका एकाला खायची होती पण आता एकाच सगळेजण खाऊ लागले.
हा ये.
एकच कोंबडी सगळे खाताय एवढंच वाईट वाटतंय
हा माझं
म्हणजे अख्खी अख्खी कोंबडी खायची होती तुम्हाला अरे कोंबड्या वा तिकडं
मग
एक एक कोंबडी खायची होती
हे दोन दोन कोंबड्या खाणार माणसं येतात.
तुम्हाला सगळ्यांना एक एक कोंबडी बनवायची होती पण आता नेक्स्ट टाइम बनवीन अं, शेवटचा आपला श्रावण चालू होणार
दोन दोन किलोची.
आणि चॅलेंज लावून देऊ मग.
श्रावण चालू व्हायच्या आधी तू ती पार्टी होणार आहे आपल्या घरामध्ये.
हा मग मी काय म्हंटल चॅलेंज लावू या तिघांना सोबत बसवायचं खा दपा दपा
दोन दोन कोंबड्या खाताय
हा
एक
आखी कोंबडी.
विनू नाही खाणार आखी कोंबडी.
एक कोंबडी
मी नाही मायात नाही ताकद.
हे ते खाऊ शकते.
मी खाईन. मी दोन दोन कोंबड्या खाईन मी
आदित्य पण खाईल. आदित्य कसं झालं?
त्यांना तीन दिल्या तरी कमी पडते भाऊ
तुझ्या मनासारखं झालं का?
गप्प आहे.
एवढी तंदुरी आवडते भाऊजी
सचिन कसं झालं सांग.
एक नंबर.
यार आता माझ्या तोंडालाच पाणी सुटलं.
दम त्याला मसाला थोडासा लय भारी लागन अजून बघू.
कशाला?
चला तर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे
अजून त्याला मसाला लावायचा आहे.
खूप वाटतंय
आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
शेअर करा कमेंट करा चॅनेलला
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.